मंत्री छगन भुजबळ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज बीड येथे अ, महाएल्गार अ, सभा जी आहे संपन्न होणार आहे. ज्यासाठी आपण जर पाहिलं तर मराठवाडाभरातून तसेच तर महाराष्ट्रातून ओबीसी बांधव हे मोठ्या संख्येने अ, बीडमध्ये दाखल होणार आहे. मात्र दुसरीकडे आपण जर पाहिलं तर या सभेला आता मराठा समाजाकडून विरोधसुद्धा होताना अ, पाहायला मिळत आहे. गनिमी अ, काव्या पद्धतीने आम्ही छगन भुजबळ यांना अ, अ, रोखून दाखवू, थुकून दाखवू असं देखील अ, सांगणारे काळकुटे आपले आपल्या सोबत या ठिकाणी आहेत. साहेब, काय सांगाल तुम्ही? उघड उघडपणे डायरेक्ट ओबीसी तुम्ही विरोध करता आणि थेट तुम्ही भुजबळांशी खेटण्याची अ, शब्द तुम्ही वापरलेले आहेत, नेमकं खेटण्याची तुम्ही भूमिका घेतलेली आहे.
माझा आपल्या माध्यमातून सांगायचा, आमचा ओबीसीच्या कुठल्या मोर्चाला, आंदोलनाला किंवा सभेला विरोध नाही. सर्वप्रथम हे आपण ध्यानात घ्या. आम्ही कधीही म्हणलं नाही. फक्त मागं पावसाच्या काळात एक अठ्ठावीस तारखेला त्यांची सभा होती, तिथं चिखल झाला होता ग्राउंडवर, तिथं येणाऱ्या लोकांनी आमच्याकडे तक्रार केली होती आणि शेतकऱ्याचा जीवन मरणाचा प्रश्न निर्माण झाल्यानंतर हे बाहेरून जिल्ह्यातून येणारे ओबीसीचे नेते होऊ पाहणारे लोक शेतकऱ्याच्या बांधावर कधीच आले नव्हते, शेतकऱ्याला आधार देताना दिसले नाही, मदत देताना दिसले नाही, म्हणून त्यावेळेस आम्ही तसं बोललो होतो. पण त्याच जुना व्हिडिओ काढून काही आयोजक तिथले, त्या आयोजकांनी मुद्दाम मराठा ओबीसी वातावरण तंग केल्याचं दाखवलं, वाद झालाय असं दाखवलं आणि आम्ही सभा अडवणारे, आम्ही ओबीसीच्या मोर्चाला विरोध करतोय, ओबीसीच्या उद्याच्या ह्या बै आजच्या मोर्चाला किंवा सभेला विरोध करतोय असं वातावरण निर्माण केलं. परंतु वास्तविकता माझी भूमिका तशी नव्हती. तुम्ही सगळे व्हिडिओ बघा, आमची त्याही व त्यावेळची ती मागणी होती, कारण पार्श्वभूमी दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर, ओल्या दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर तो मेळावा पुढं ढकलणं अपेक्षित होतं, म्हणून त्यावेळेचं ते वक्तव्य होतं. या आजच्या मेळाव्याला असं कधी आम्ही म्हणलो नाहीत आणि म्हणणारही नाहीत. ओबीसी बांधवांना जर काही मिळत असेल तर त्याला मराठा समाजाने कधी पाठिंबाच दिलेला आहे. परंतु दुर्दैवानं भुजबळ साहेब एक मंत्रिपदावरले व्यक्ती आहेत आणि ते ह्याच्या अगोदरही सोळा टक्के आरक्षण मिळालं, तेव्हाही मराठीचं आरक्षण त्यांनी घालवलं. त्या आरक्षणामुळं तर ओबीसीचं काही नुकसान होत नव्हतं, तरीही त्यांनी ते आरक्षण घालवलं. दहा टक्क्याच्या आरक्षणाला त्यांनीच कोर्टात चॅलेंज केलंय. ते फक्त लोक पुढं घालतात, ते मागं राहतात, सगळी रसद तेच पुरवतायत, त्याचे पुरावे पण आहेत आमच्याकडे. आणि त्यांनी मग याच्यातून त्यांचा मराठा द्वेष दिसतो, मराठा ओबीसी वाद निर्माण करायचा आणि त्यांच्या पक्षाला सरकारला दाखवायचं मीच ओबीसीचा नेता आहे. आणि आता अशाच्या वातावरणात काय झालं, दोन वर्षात या हाके वाघमारे जरा पुढं आले, ओबीसीचा चेहरा म्हणून ते जरा समाजात वावरायला लागले की भुजबळ साहेबाला सुद्धा मग ओबीसीचा नेता असल्याची, मसिहा असल्याची जा जाणीव झाली अचानक आणि आले बीडला, यायला लागले, बीडला सभा घ्यायला लागले. बरं सभा घ्या, आमचा त्यांना विरोध नाही, सभेला विरोध नाही, ओबीसी बांधवांना विरोध नाही, पण येत असताना त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा ना. जे त्या घटनात्मक पदावर बसताना शपथ घेतली त्या शपथेचा भंग ते करतायत आणि एकीकडं कुठल्याही समाजाला ममत्व दाखवणार नाही, कुठल्याही समाजाचा द्वेष करणार नाही ही शपथ घेत असताना आणि मुख्यमंत्री सांगतायत की या जी आरमुळं ओबीसीचं काही नुकसान होणार नाही, तरीही ते इथं येऊन विरोध करतायत. म्हणजे ज्यावेळेस एखादा जी आर काढला जातो, निर्णय घेतला जातो, ती मंत्रिमंडळाची सामूहिक जबाबदारी असते. त्या जबाबदारीतून ते जबाबदारी टाळतायत किंवा त्या जबाबदारीच्या कर्तृत्वाचं ते त्यांचं कार्य पण त्यातून ते पळ काढतायत आणि मग घटनेचा भंग करतायत, शपथेचा भंग करतायत, म्हणून आमचा त्यांना विरोध आहे. आणि त्यांनी पन्नास टक्क्याच्या वरचं आरक्षण, पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण दोन्ही वेळेला मराठ्यांना वेळोवेळी विरोध केलाय, म्हणून आमचा त्यांच्या भूमिकेला विरोध आहे.
भूमिकेला विरोध तुम्ही सांगताय. अ, तुम्ही एक शब्द वापरलाय मला बोलता बोलता की अ, भुजबळांचं पुन्हा अ, म्हणजे नेतेपद जागू लागलेलं आहे. म्हणजे असं म्हणायचं का की तुम्हाला की थेट की अ, हाकेमुळं आणि वाघमाऱ्यामुळं अ, यांचं नेतेपद जागतंय म्हणून अ, भु- भुजबळांचं?
हो, बघा ना तुम्ही आधी ते आता ते सगळं तुम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, आतल्या गोष्टी माहिती घ्या. नक्की तसंच झालंय. ते दोघं ओबीसीचा चेहरा बनतायत. दोन वर्षात त्यांनी मराठा समाजाच्या बाबतीत ठीक आहे, आमचा आणि त्यांचा मतभेद आहे, पण लय आक्रमक आंदोलन केलं, मराठा समाजाला विरोध केला, टोकाचा विरोध केला आणि कायद्यात न बसणारी, कायद्याच्या पुढे जाणारी अतिशय गलिच्छ भाषा त्या दोघांनी वापरली, मराठा समाजाच्या महिलाबद्दल वापरली, मराठा समाजाला निजामाच्या अवलादी म्हटलं, इथपर्यंत बोलले. त्याच्यामुळं जरा ओबीसीत त्यांच्याबद्दल सहानुभूती भेटली, त्यांनी ओबीसीत स्थान निर्माण केलं आणि हे वास्तवता, हे नाकारता येणार नाही. आणि ओबीसीचं आरक्षण गेल्याचा कांगावा केला, तांडव केलं, त्याच्यामुळं मग ओबीसीमध्ये त्यांच्याबद्दल सहानुभूती झाली, ते नेते म्हणून समोर आले आणि मग त्याच्यामुळं आता भुजबळ मागं पडल्याची भावना त्यांच्या ने कार्यकर्त्यांनी बोलून दाखवली असेल त्यांच्याकडे. आमची माहिती आहे अंधारातली, तशी चर्चा झाली आणि मग त्यांना वाटलं आता ह्या जी आरच्या माध्यमातून एक त्यांना साधन मिळालं आणि आले पुढं. पण आम्ही त्यांनी यावा, ते येऊ नाहीत किंवा ओबीसी नेते होऊ नाहीत याचा आम्हाला त्यात काही वाईट वाटत नाही किंवा ते घेणं देणं नाही. पण तीनशे ऐंशी जाती आहेत ओबीसीत. भुजबळ साहेब, तुम्ही तुमची जात सोडता, किती शिवभोजन थाळीचे प्रस्ताव किंवा ते केंद्र इतर समाजाच्या ओबीसीच्या तीनशे पंच्याऐंशी जातीतल्या बांधवांना वाटले, जे तुमचे तुम्ही नेते मानता ना तीनशे पंच्याऐंशी जातीचे, किती झालेत आजच्या सभेत त्यांनी येऊन पुढे सांगावं.
पुढे आ, तुम्ही सांगताय पुढे.
आजच्या सभेत त्यांनी अजूनही एक सांगावं की ज्यावेळेस ते पी डब्ल्यू मिनिस्टर होते, त्यांच्या इथल्या नेत्यांनी जे कामं केले त्याच्यात त्यांनी किती या अठरा पगड जातीतल्या बारा बलुतेदार अठरा लतेदार मधल्या किती तरुणांना गुत्तेदारीचे कामं देऊन त्यांनी उभा केलं, त्यांनी सांगावं आजच्या सभेत. त्यांनी सांगावं ज्यावेळेस त्यांच्या पुतण्याला खासदारकी दिली ना, त्यावेळेस एखादा अंजारी पिंजारी किंवा अठरा पगड जातीतल्या छोट्या छोट्या जातीतला लोहार सुतार असं कुंभार अशा एखाद्या जातीतला किंवा भटक्या विमुक्तातल्या अनेक जाती येतात, त्यांना एखादा बेरड रामोशी अशा एखाद्या तरी जातीतल्याला द्यायचं ना. परिषद आहे, विधान परिषद मुलाला दिली, तिथंही एखाद्या ओबीसीतल्या या छोट्या मोठ्या जातीतल्या छोट्या छोट्या जातीतल्याला एखाद्याला प्रतिनिधित्व देता आलं असतं, परंतु ते त्यांनी दिलं नाही. ते फक्त माळी समाजाचे नेते आहेत आणि माळी समाजात बी लाभ देताना ते जवळचे पाहुणे रावळे कोण आहेत त्यांचंच कामं करतात, त्यांनाच मदत करतात. सामान्य
थोडक्यात असं म्हणायचं आहे तुम्हाला ते काय फक्त ते त्यांच्या समाजाला मोठं करतायत म्हणून?
हो, ते फक्त त्यांच्या समाजाला मोठं करतात, समाजातल्या बी त्यांच्या जवळच्याच लोकांना मोठं करतात. सामान्य माळी समाजाला त्यांनी कधी मदत केल्याचं दाखवा. सामान्य माळी समाजाच्या अनेक लोकांनी आम्हाला येऊन सांगितलंय. आणि आम्हाला अजून एक सांगायचं की तुम्ही तीनशे पंच्याऐंशी जातीतलं हे करत असताना इथल्या नेत्याला तुम्ही जिल्हाध्यक्षालाच तुमच्या महामंडळाचा अध्यक्ष सदस्य केलं. अन्न महामंडळ एखादा गोरगरिबाचा एखादा आपला सतीश साळुंकेसारखा कार्यकर्ता आहे धोबी समाजाचा, चांगलं काम करतात, अनेक असे त्यांना करता आलं असतं. परंतु तुम्ही हरी नरके साहेब आता ते नाहीत आपल्यात, त्यांना त्यांनी आयोगावर नेमलं होतं.
आयोगावर नेमलं होतं.
मग तसं अनेक पदं जे द्यायचे त्यावेळेस त्यांना त्यांचे पाहुणे रावळे आठवतात, त्यावेळेस तीनशे पंच्याऐंशी जातीतला सामान्य ओबीसी दिसत नाही, याचंही उत्तर त्यांनी दिलं पाहिजे.
पण तुम्हाला थेट म्हणायचं बाबा की बाबा त्यांनी फक्त त्यांची स्वतःची जात मोठी केली, बरोबर आहे. मी तुम्हाला थोडं मागे घेऊन होतो पुन्हा. तुम्ही आत्ता म्हणले की नवनाथ वाघमारे आणि अ, अ, लक्ष्मण हाके हे नेतृत्व पुढे यायला लागलं आणि म्हणून भुजबळ मागं मागं पडायला लागले. मात्र मग आता मराठा समाज ते नेतृत्व संपायला निघलंय का? त्यांच्यावरती हल्ले झालेले आहे. अ, नवनाथ वाघमारेची गाडी जाळली, तिकडे एकीकडे आपण जर पाहिलं तर अ, त्यांच्या सहकार्यावर हल्ला सुद्धा करण्यात आलेला आहे. म्हणजे मग थोपण्याचं काम करतोय मराठा समाज असं म्हणायचं?
नाही नाही असं म्हणणार नाही मी, आणि चुकीच्या गोष्टीचं समर्थन मी करणार नाही. गाडी जाळण्याचं समर्थन नाही, हल्ला करण्याचं समर्थन नाही. पण थोडं मागं जाऊन बघितलं तर आता हाके जे आहेत त्यांचा आमचा टोकाचा विरोध आहे, पण त्यांनी कायद्यात भाषेत बोलायला पाहिजे होतं. आमच्या महिलाबद्दल बोलले हो, मग शेवटी कसं आहे, तरुण आहेत, तरुणाच्या भावा भावना भडकतात, सोशल मीडिया मीडियामुळे लगेच लोकांपर्यंत जाते. वाघमारे आहेत, काय म्हणले निजामाच्या अवलादी मराठ्याला म्हणले सगळ्या, तुम्ही आम्हाला पनोजदादावर आमच्यावर खालच्या भाषेत टीका करता, ठीक आहे करा ना, आम्ही कधी काय बोललो नाहीत. पण तुम्ही ज्यावेळेस मराठा समाज म्हणून समाजावर बोलता, समाजातले तरुण पोर आजकाल सगळ्याच समाजातले थोडं येत, मग जर ता असं काही बोलले तर मग लगेच ॲक्शनला रिॲक्शन, मग हे तरुण काहीतरी करतात, मग कुठं सापडले तर असे कृत्य करतात. पण त्या चुकीच्या कृतीचं मी समर्थन करणार नाही. जे काही कायद्याच्या बाहेर जाऊन चुकीचं करतात त्यांनी ते करू नये ह्या मताचा मी, आणि वाईट गोष्टीचं समर्थन आम्ही केलेलं नाही, करणार नाही. ओबीसीच्या कुठल्या आंदोलनाला त्यांना काही मिळत असताना मोर्चाला सभेला आमचा विरोध नाही, पण ओबीसी बांधवांनी सुद्धा लक्षात ठेवलं पाहिजे, मराठा आणि ओबीसी वाद कोण लावतंय. तुमच्या आमच्या जीवन मरणाचे रोजचे प्रश्न सोडून फक्त ह्या प्रश्नावरून झुंजवत ठेवून तुम्हाला कुणाला तरी ओबीसीचा नेता व्हायचंय म्हणून दोन समाजात गावागावात तेढ निर्माण करून आज खेड्यापाड्यात अडचणी अत्यंत येत आहेत. सगळ्या समाजाला एकमेकाची गरज असते, परंतु किती सामाजिक सलोखा बिघडण्याचं काम अशा वाचाळवीर लोकांनी केलंय ते सगळं ओळखलं पाहिजे. आणि या जिल्ह्यात बाहेरून येणाऱ्या लोकांनी स्वतः आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि आपल्या जिल्ह्यातल्या लोकांनी सुद्धा ठरवलं पाहिजे की इथं येताना बाहेरचे लोक इथं येऊन वाद लावतायत, तुम्हा आम्हाला इथं राहायचंय, त्याच्यामुळं आपला इथला सामाजिक सलोखा कायम ठेवायचा आहे. यासाठी आम्ही आजचं आंदोलन सुद्धा काही प्रमाणात आतापासून माघारी घेतलंय. सकाळी आम्ही फक्त ते जी आर जाळला, काही दिवसापूर्वी आमचा दोन ऑक्टोबरचा जी आर जाळला, काही दिवसापूर्वी त्यांनी आमचा जी आर होळी केली आणि मग ते करत असताना आम्हाला ते करत असताना जी आर जाळत असताना आम्हाला जी आर जाळावा लागला, म्हणून आम्ही जी आर जाळला आणि जे आम्ही त्यांना अडवण्याचं कोर्टाच्या माध्यमातून अडवणार होतो, आम्ही तसा त्यांना आदेश आणणार होतो किंवा राज्यपाल महोदयाला सांगून अडवणार होतो, परंतु तिथं आम्ही कमी पडलो, ते आम्ही आमची थोडंसं अडचण झाली दिल्लीत सुनावणी आज आरक्षणाची अचानक लागल्यामुळे आमचे मुंबईतले वकील बांधव तिकडे गेले, त्या लोकांना आम्हाला याचिका वेळेत दाखल करता आली नाही. नाहीतर भुजबळांना आम्ही शंभर टक्के बीड जिल्ह्यात पाय ठेवण्यापासून रोखणार होतो आणि आम्हाला न्यायदेवतेवर विश्वास होता. पण आम्ही काही कागदपत्र पोहोचल्यात, वेळ कमी पडला आम्हाला, दोन तीन दिवसात ते शक्य झालं नाही. पुढच्या काळात ते नक्की शक्य होईल, पण आम्हाला त्या अर्थाने आम्हाला म्हणायचं होतं की त्यांना पाय ठेवू देणार नाही.
तर तुम्ही म्हणताय पाय ठेवू देणार नाही, पण त्यांचे जे छत्रपती संभाजीनगरचे जे संतपती अध्यक्ष जे आहे, आम्ही आम्ही हाच प्रश्न त्यांना केला की बाबा पाय ठेवू देणार नाही भुजबळांना. त्यांनी थेट सांगितलं आम्ही तयार आहेत, ते त्याच्या गनिमी काव्यात आहेत ना म्हणे, आम्ही आमची तयारी आहे, आम्ही सांगणार नाही म्हणे, पण आम्ही जशाला तसं आम्ही उत्तर देऊ असा थेट तुम्हाला इशारा दिलेला आहे. म्हणजे तुमची जर ते तसे असतं तर तुम्हाला ते खेळायला तयार होते.
ठीक आहे ना, आमचं असतं तर खेटले असते, जर तरला उत्तर आता हेच नाही ना. आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली ना, आम्हाला कायद्यातून रोखणार होतो, त्यांनी आम्हाला कायद्यातून रोखावं, रोखलंच आहे ना आम्हाला. सोळा टक्के आरक्षण घालून आम्हाला मराठ्यांना रोखलंय, आता या दहा टक्क्याला केलंय. आज सुनावणी होती तिथं मंगेश ससाने भुजबळांनीच पाठवलेले, तिथं त्यांनी हे केलंय. तायवाडे साहेब बघा ते कसे चांगली भूमिका घेत आहेत, परंतु ते सांगतायत काही धोका नाही, मुख्यमंत्री सांगतायत, तरी हे मग कशासाठी, हे वाद लावण्यासाठीच आहे. आणि आम्हाला आम्ही जर कुठलं चुकीचं केलं तर तुम्ही करा, आमचा त्यात हे नाही होणार. आम्ही कायद्यानं लोकशाही मार्गानं रोखणार म्हणलो होतो. गनिमी कावा आहे, तुम्ही माझी बाईट चांगल्या पद्धतीने ऐका. कायद्याच्या चौकटीत राहून शांततेनं आणि संविधानिक मार्गाने आम्ही भुजबळांना रोखू असं म्हणलो होतो. पाय ठेवू देणार नाही हे म्हटलो होतो, मराठी भाषा आहे आपली. पण ते पाय ठेवत असताना त्यांना कोर्टाचा आदेश आम्हाला कोर्टात याचिका करून घ्यायचा होता, मान्य राज्यपालांना निवेदन देऊन घ्यायचा होता, मुख्यमंत्री महोदयाला निवेदन घ्यायचा होता, पण तिथं आम्ही कमी पडलो. आम्ही जे आहे ते आम्ही मान्य करणारे लोक आहेत, आम्ही कमी पडलो. त्याच्यामुळे आम्ही आता सकाळीच सांगितलं की तो निषेध केला, जी आर त्यांनी जाळलाय, जी आरला विरोध करायला येतात, आम्ही तो जी आर जाळला चौऱ्याण्णवचा, तेवीस मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवचा जी आर जाळला. ते म्हणते ना आता त्यांना ह्यातून आरक्षण पाहिजे, तेव्हा जी आर जाळला. जी आर जाळल्याने आरक्षण संपत नसतं, पण त्यांनी प्रतिकात्मक कृती केली, दोनचा तारखेचा जी आर जाळला, आम्ही प्रतिकात्मक कृती केली, दोन तारखेचा जी आर जाळला. इथून पुढं शांततेच्या मार्गाने चौऱ्याण्णवचा आम्ही जाळला.
थोडक्यात थोड थोडक्यात तुम्ही जशाल तसं केलंय बाबा, ओके केलंय.
हा, जशाला तसं केलंय. उद्या
मा माझा वेगळा प्रश्न आहे माझा आहे की छत्र आज छत्रपती संभाजीनगरमध्ये असं विखे पाटील आलेले होते, त्या दरम्यान मराठा बांधवांनी त्यांना घेराव घातला आणि जी मराठा समाजाला काहीही मिळालेलं नाही आहे, फक्त आमची फसवणूक झाली आणि म्हणून त्यांनी तो जी आर त्या ठिकाणी जाळला, मराठा बांधवांनी जाळला स्वतः.
ठीक आहे ना, मग ते आता त्या भावना असतील त्यांच्या, खरंच काही मिळालेलं नाही असं मला सुद्धा आमची सुद्धा भावना व्हायला लागली. परंतु सरकारनं मनोज दादाला दिलेला शब्द
नाही नाही तुम्ही म्हणजे म्हणजे नाही म्हणजे म्हणजे मनोज जरांगे पाटलावर विश्वास नाही असं असं म्हणताय?
नाही, नाही असं नाही, मनोज दादावर विश्वास आहे. मनोज दादा आम्ही सगळे आंदोलक आहेत, मराठा समाजाचे नेते मनोज दादा आहेत, त्यांच्यावर सगळ्या सहा कोटी मराठ्याचा एक काय विश्वास आहे, तेच नेते आहेत आमचे. पण सरकारनं देताना आता दिलाय, पण ओबीसीचे मोर्चे निघायला लागलेत, ओबीसीने दबाव टाकलाय म्हणजे ओबीसी नेत्यांना, म्हणून कदाचित ही प्रक्रिया थांबवली असावी, नसता काहीतरी मार्ग निघाला असता. विखे साहेबाला आम्ही भेटलो, मराठवाड्यातल्या सगळ्या जिल्ह्यातली परिस्थिती सांगितली, सत्तावीस अठ्ठावीस फक्त प्रमाणपत्र मिळालेत, जे की तायवाडे साहेबांनी काल एका एका चॅनलला सांगितले.
मग आम्हाला असं वाटतं की मग खरंच प्रशासनाने ओबीसीच्या दबावात येऊन शासनाने खरंच हे दाखले थांबवलेत काय, त्याच्यामुळे त्या बांधवांनी ती कृती केली असेल. याचा अर्थ मनोजदादावर विश्वास नाही असं नाही. मनोजदादा एक प्रामाणिक आंदोलक आहेत, निष्पक्षपाती काम करणारे सामाजिक नेतृत्व आहेत, त्याच्यामुळे त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही. त्यांनी प्रामाणिक आंदोलन केलं, सरकारने जी आर दिला आणि त्यात प्रक्रिया सांगितली, त्या प्रक्रियेने एकही प्रमाणपत्र मिळालं नाही. यात मनोजदादाचा काय दोष आहे? मनोजदादांनी समाजाला मिळवून दिला, जी आर मिळवून दिला. आता जी आर नुसार अर्ज दाखल केलेत, द्यायचं नाही द्यायचं प्रशासनाचं शासनाचं काम आहे. शासनाला तुम्ही तो प्रश्न विचारा, आमच्यापेक्षा ते अधिक सांगतील. पण मला वाटतं ओबीसीच्या दबावामुळे हे प्रक्रिया थांबवली. एवढंच नाही तर अनेक जिल्ह्यामध्ये नोंदी असलेल्या शिंदे समितीचे प्रमाणपत्र सुद्धा थांबवलेत. आज मी सकाळी बीडचे जिल्हाधिकारी साहेबांना सांगितलं, आमच्या पाटोद्यातले हजार प्रमाणपत्र अडवले होते, त्या एस डी एमला सांगितलं होतं, तिथं आमचे प्रमाणपत्र अडवले होते, ते लगेच त्यांनी क्लिअर केले. इथं काही प्रमाणपत्र अडवले होते, जिल्हाधिकारी साहेबांना फोन केल्यानंतर ते लगेच दिले, ज्यांच्या नोंदी आहेत ते. पण गॅजेटनुसार फार कमी प्रमाणपत्र मराठवाड्यात सत्तावीस अठ्ठावीसच निघलेत. म्हणजे मग शासनाने याच्यावर आम्हाला फसवलं का काय, किंवा ओबीसीच्या दबावात येऊन आता नेमकं पुढं काय करणार त्यावेळेस सरकारने सांगावं. आम्ही मनोजदादांनी त्यांचं काम केलंय, त्यांनी तो जी आर दिलाय आणि मुंबईत मराठा समाजानं एकी दाखवून दिली, त्याचं ते परत फळ मिळाले. पण आता त्याची अंमलबजावणी करायचं काम प्रशासनाचं आणि शासनाचं.
त्याचं फळ आहे अंमल अंमल अंमलबजावणी प्रशासनाचं काम आहे. तुम्ही काल तुमच्या प्रतिक्रियेमध्ये एक शब्द बोलले होते, जे मी इशारा दिलेला आहे, जे काही माझी भूमिका आहे ही मनोज जरांगे पाटलाची भूमिका नाही, याचं कोणतं मनोज महाराज समर्थन म्हणजे असं तर मनोज जरांगे पाटील जे आहेत याला ह्या गोष्टी अशा ह्या इशारा देण्यासाठी किंवा ताफा अडवण्याला याला समर्थन नाही पाटलाचं असं म्हणजे?
हो, मनोज दादाला आम्ही ह्या विषयात त्यांना सांगितलं नाही आणि आम्ही जिल्ह्यापुरती भूमिका घेतली होती, कारण या जिल्ह्यात एका संविधानिक पदावरचा माणूस येणार, इथं मराठ्याला आता बघा तुम्ही संध्याकाळी किती शिव्या घालणार, काय काय मनोज दादाला बोलणार, मराठ्याला बोलणार आणि जी आर रद्द करा म्हणणार. घटनेतला बसणारा माणूस, मंत्रिपदावरचा माणूस, जे की त्यांना कायद्याने ते परवानगी नाही त्या गोष्टीची, तिथं मंत्रिमंडळात सामूहिक जबाबदारी असते एखादा जी आर काढल्यानंतर त्याची, तरी तिथं एक वेगळी भूमिका आणि इथं वेगळी भूमिका. इथं येऊन म्हणणार ओबीसीत मराठ्याला येऊ देणार नाही, मग इथं हे करणार नाही, यात ओबीसीत अजिबात जमणार नाही. मग आम्ही सुद्धा लोकशाही मार्गानेच म्हणलो, आम्ही पाय ठेवू देणार नाही, लोकशाही मार्गाने म्हणलो. पण या असल्या गोष्टी कोणत्या गाड्या अडवणं किंवा कुठलं चुकीच्या पद्धतीने काही कुणाला काळे झेंडे दाखवणं, या असल्या कृतीला मनोजदादांचा अजिबात पाठिंबा नसतो. आणि आम्हाला सुद्धा वेळोवेळी त्यांनी सांगितलंय, आपण जे करायचं ते लोकशाहीच्या चौकटीत शांततेच्या मार्गाने करायचं, लोकशाही मार्गाने करायचं. आणि आम्ही तेच बोललो, पण आम्ही जरा सस्पेन्स ठेवला होता, गनिमी कावा ठेवला होता, कारण जर आम्ही सगळं सांगून तुम्हाला आधीच सांगून जर कोर्टात गेलो असतो तर कदाचित त्यांनी त्या गोष्टीला स्टे मिळवला असता. आम्ही कमी पडलो त्या केसमुळं, दिल्लीच्या, नाही तर आम्ही तुम्हाला सांगतो कोर्टातून ऑर्डर आणून आज त्यांना इथं येताही आलं नसतं, खरंच पाय ठेवता आलं नसतं, अशी परिस्थिती झाली असती.
म्हणजे तू कायद्यानं कायद्यानं तुम्ही ते पाय कायद्यानं
कायद्यानं, हा कायद्यानंच बोललोय मी त्या दिवशी बाईट अजून तुम्ही ऐका, कायद्याच्या चौकटीत राहून लोकशाहीतले सगळे आयुध वापरून म्हणलं होतं, त्यातलंच एक कायद्याचं हे आयुध आहे, हे आयुध वापरून शांततेच्या मार्गानं भुजबळाला पाय ठेवू देणार नाहीत हे माझं वक्तव्य होतं. आजही त्या मतावर ठाम आहे मी.
ठाम आहे तुम्ही.
पण आम्ही काय त्याचा अर्थ गाड्या रोखणार, त्यांना काळे झेंडे दाखविणार किंवा अजून काय जाळपोळ करणार किंवा अजून काय गैरकृत्य करणार असा त्याचा अर्थ नाही. मराठी भाषा आहे, ज्यानं जसा अर्थ घ्यायचा आहे तसा घ्यावा, पण आमचा अर्थ असा होता, हा मराठवाडी बोलले आणि शांततेच्या मार्गाचा लढा आहे आमचा, त्याच्यामुळे आम्ही त्या पद्धतीने बोललो.
तर मराठा म्हणजे मराठवाडी बोली समजा, मराठवाडी
पण त्याचा अर्थ त्यांनी वेगळा घेतला आणि मराठा ओबीसी वातावरण लय पेटलंय ना, आता भुजबळ साहेबाची गाडी चालवणार आहेत, आता काय मराठी लयच टोकाचा विरोध करायला, तुमच्या बी सभा होणार आहेत, मग आम्ही बघू. अरे बाबा तुम्ही आधी मराठी भाषा समजून घ्या, मी मराठी एम ए मराठीचा विद्यार्थी आहे, आम्ही ती भाषा दिली, तुम्ही तुम्ही बघा ना आधी कायद्याचं संविधानाचं. आणि मी सांगितलं होतं ना सगळे लोकशाहीतले आयुध वापरून ते जे कोण इथले आयोजक आहेत ते मग जे जिल्हाध्यक्ष समजे स्वतःला वकील असून त्यांनी जे नाही ते वैयक्तिक बोलले, आरक्षणावर बोलायला पाहिजे होतं.
कायदा कोणाला कळत नाही नेमकं, तुम्हाला कायदा कळत ते वकील आहेत ना ते आयोजक,
त्यांनी सांगाव धक्का लागे बुक्का कुणी काढला, कुणी मोर्चा काढला होता, जे की सोळा टक्के आरक्षण मराठ्याला त्या मराठ्याला दिलं फडणवीस साहेबांनी, त्यावेळेस ओबीसीला त्याचा काही फटका बसत नव्हता. त्याच्या विरोधात शिंदे समिती, त्याच्या विरोधात गायकवाड समितीला निवेदन कुणी दिलं, राणे समिती इथं शासकीय विश्रामगृहात बीडला आलती, त्याचा मराठ्याला आरक्षण देऊ नका म्हणून तिथं विरोध कुणी केला, पत्र कुणी दिलं, त्यांनी सांगावं इथल्या जिल्हाध्यक्षांनी. त्यांनी सांगावं आत्ता इथं शिंदे समिती आल्यानंतर रेस्ट तिथं त्या लक्ष्मी चौकात महालक्ष्मी चौकात रास्ता रोको कोणी केला, त्यांनी सांगावं. वेळोवेळी मराठा समाजाचं काही आंदोलन असलं की आंदोलनाला प्रति आंदोलन लगेच करायचं हे त्यांनी सांगावं ना. आणि आज म्हणतायत आमचा दहा टक्के आरक्षण दिलं त्याला विरोध नाही.
तुम्हाला ते तुम्हाला थेट थोड थेट तुम्हाला असं म्हणायचं बाबा की त्याच्या समोरच्या आयोजकाचा अभ्यास नाही, बरोबर आहे, ठीक आहे. मला पुढचा एक प्रश्न आहे तुम्हाला, स
अभ्यास असेल नसल त्यांना मराठा द्वेष आहे, त्यांना पण आयोजकाला ह्यातल्या तो एक आयोजक जिल्हाध्यक्ष कोण आहे त्याला आणि त्यांच्या नेत्याला दोघाला मराठा द्वेष आहे. आणि त्यांना हे करत असताना त्यांचा काहीतरी लाभ मिळवून घेत असताना मराठाला टार्गेट करायचं आणि ओबीसी नेते दाखवून पक्षाकडून सरकारकडून त्यांना काहीतरी मिळवायचं याच्यासाठी त्यांचे प्रयत्न असतात.
तुम्ही इशारा दिल्याच्या नंतर काही पाटलांशी बोलणं झालं, काही फोन वगैरे आला?
नाही नाही फोन आला, निरोप आला मला, पाटील कधी फोन वापरत नाही दोन आज निरोप आला असं काही करू नका, पण मग मी माझी भूमिका समजून सांगितली, जे आम्हाला फोन करा त्यांना
असं काही करू नका म्हणून निरोपाला, त्यांच्या त्यांच्या भूमिकेमुळे तुम्ही शांत झाले, तर केलं असतं.
त्यांच्या नाही नाही अजिबात नाही, तसं मी करणारच नव्हतो. कोर्टातून निर्णय आला तरच आम्ही त्यांना तो निर्णय दाखवून, एकतर त्यांना ते निर्णय दाखवून जरी आले असते तर मग त्यांना आम्ही पुन्हा कोर्टात जाऊन मग त्यांचं मंत्रिपद रद्द करायसाठी पुढची लढाई न्यायालयात लढणार होतो. पण मला वाटतं त्यांनी ते संविधानिक पदावरची व्यक्ती तेच आले नसते. त्यांनी ज्यावेळेस कोर्टातला आमचा तसा आदेश आला असता, आम्ही कोर्टाला विनंती करून ते शंभर टक्के आमच्याकडे सगळे फुटेज सगळे डॉक्युमेंट तयार केले होते आम्ही. पण आम्हाला थोडंसं वेळ कमी पडला. मी सांगतो ना, तिथं उद्या सुनावणी लागली, आज आम्हाला काल वकिलाला आमच्या तिकडं जावं लागलं. त्या प्रक्रियेत आम्हाला याच्यापेक्षा ते आरक्षण टिकवणं महत्वाचं वाटतं.
सभेची तयारी खूप दिवसापासून होती, तुम्हाला कसं काय लेट झालं?
नाही, चार पाच दिवसच झालं त्यांनी हे केलं. तीच अठ्ठावीसची होती. मग अठ्ठावीसची सभेचं आम्ही बोललो होतो ना की तिथं पावसा पाऊस पडलाय, त्यावेळेस इशारा दिला आम्ही ते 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 मैदान उखडून फेकू म्हणून, कारण इतका चिखल झाला होता आणि तिथं ते सभा घेणार, शेतकरी जीवन मरणाच्या दारात उभा होता, तिथं सभा घेणार, त्यावेळेसची भूमिका होती ती. मी जे आहे ते म्हणतो, पण ते सभा पुढं ढकलावं म्हणून होतं. पण त्याच्यानंतर आता एक पाच सहा दिवस झालं त्यांनी घोषणा केली आणि पाच सहा दिवसानंतर इथल्या प्रक्रिया करून आम्हाला मुंबईला जाऊन राज्यपाल महोदयाला भेटायला, मुख्यमंत्री महोदयाला भेटायला आम्हाला वेळ कमी पडला. कोर्टात गेलो, त्यानंतर दोन तीनच दिवस तिथून पुढे मिळाले ना.
तुम्ही खूप लांब चालला. मी शेवटच्या हा मी तुमचा प्रश्न शेवटच्या प्रश्नाकडे येतो आता.
त्याच्यामुळं
अ, छत्रपती संभाजीनगर विभागीय आयुक्ताला एक निवेदन देण्यात आलेलं आहे अ, की मायक्रो ओबीसी म्हणून, माझा शब्द पुन्हा स- समजून घ्या तुम्ही. मायक्रो ओबीसी म्हणजे मायक्रो ओबीसीमध्ये जे त्याच्यामध्ये पण आता ह- ज्या ओबीसीमध्ये ज्या काही जाती आहेत त्याच्यामध्ये काही जातीवर अन्याय होतोय, जसं कमार चुमार अ, याच्यामध्ये अन्याय होतो आणि फक्त ज्या सरकारी असतील काही जागा असतील यावरती एक उच्च जातच बसलेली आहे, असं निवेदन त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
खरं आहे ते आम्हाला माहिती आहे, म्हणूनच आम्ही बोलतोच ना. काय आता म्हणजे माझा कुठल्या जातीला विरोध नाही, पण काय ठराविक जातीतल्याच लोकांचे अधिकारी हे जास्त झाले. मग याचा अर्थ त्या जाती आता मला माहित नाही, आमच्याकडे प्राथमिक माहिती आली की बाकीच्या छोट्या छोट्या जातीला जे आरक्षण मिळणार आहे का, ते आरक्षण त्या आरक्षण सुद्धा काही लोकांच्या जातीला मिळालंय. आता तो त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. पण मग मला हेच म्हणायचे, भुजबळांनी सांगाव ना छोट्या छोट्या जातीला तुम्ही काय दिलं, भुजबळांनी सांगाव ना छोट्या छोट्या जातीतल्या घटकांसाठी तुम्ही काय केलं. ते निवेदन दिलं म्हणजे छोट्या छोट्या जातीमध्ये सगळी ती भावना आहे की आमच्यावर अन्याय होतोय. प्रत्येक या ओबीसी समूहातल्या तीनशे ऐंशी जाती आहेत, त्यातल्या एक चार पाच जाती सोडल्या तर बाकी सगळ्या जातीवर अन्याय झालाय. ओबीसी म्हणून त्यांना काहीच मिळालं नाही, जे मिळालंय ते या पुढारलेल्या जातींनाच मिळालंय. म्हणून आज आम्ही तो जी आर झाला आणि सांगितलंय की तीनशे पंच्याऐंशी जातीला काय मिळालं हे भुजबळ साहेबांनी सांगावं.
तुम्ही थेट म्हणा ना की बाबा भुजबळांच्या जातीला मिळालं म्हणून. आता तुम्ही असं उघड उघड
नाही, मी कुठल्या जातीवर विरोध करणार नाही. मग आमच्या संस्कृती आम्ही व्यक्तीला, आमच्या आरक्षणाला विरोध करणारा आम्ही बोलू, पण जातीवर बोलायचा मला अधिकार नाही, कुठल्या जातीला नावं ठेवायचा अधिकार नाही. सगळे जाती आपापल्या प्रमाणे त्यांच्या त्यांच्या कौशल्याने त्यांनी घेतलं असेल, पण जे नेते म्हणतात भुजबळ, त्या समाजाचा काही दोष नाही हो, त्यांना दिलं तर ते घेणार ना. पण भुजबळ जे नेतृत्व करतात ना, त्यांनी समान असं समता नावाचं त्यांच्यात आहे ना, समता नावाची संघटना आहे त्यांची, पण ते असमता प्रमाणे वागतात. त्यांनी ठरवायला पाहिजे होतं हे तीनशे पंच्याऐंशी जातीत माझं मंत्रिपद मी ह्या जातीला आठ दिवस, त्या जातीला पंधरा दिवस, त्या जातीला वीस दिवस असं ठरवून दिलं असतं. तीनशे पंच्याऐंशी जातींना ठरवून ते पाच वर्षाचं मंत्रिपद दिलं असतं, मुलाचं आमदारकी दिली असती ठरवून, त्या इथल्या अध्यक्षाचं महामंडळ ठरवून दिलं असतं. जर ते खरंच समतेचे पुरस्कर्ते असते तर त्यांनी केलं असतं, परंतु ते फक्त दाखवतात तीनशे पंच्याऐंशी जातीचे नेते, ओबीसी नेते, पण तू फक्त ते माळी समाजाचे नेते. माळी समाजात बी काही गरीब सामान्य लोकांना त्यांनी काही दिलेलं नाही, त्यांच्या ठराविक लोक पाहुण्या रावयाचंच ते बी राजकारण करते, त्यांनाच दिलंय त्यांनी, आणि त्यांनी समोर येऊन सांगावं ते सगळं.
बरं, ते तुम्हाला तुम्हाला सांग- सांगायचं ते माळी समाजाचे नेते, तर ठीक आहे, माळी समाजाला दि- भलं केलं म्हणून. मला माझा शेवटचा प्रश्न हाच आहे, दोन शब्दामध्ये या दोन शब्दामध्ये आजच्या सभेला तुम्ही कसं बघता आणि कसं संबोधित करणार दोन शब्दात?
नाही, संबोधित करायचा प्रश्नच नाही, ते संबोधित करणार. आजची सभा म्हणजे मराठा समाजाला विरोध करण्यासाठीची सभा आहे आणि जी आरला विरोध करण्यासाठी, आणि ते आम्ही त्या गोष्टीचं निषेध करतो. सकाळी जी आर जाहीर केलाय. आमचा लोकशाही मार्गाने सभेला विरोध नाही, पण सभेत येऊन संविधान पदावर बसलेल्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेला आमचा विरोध आहे.
आपण जर या ठिकाणी पाहिलं तर
हे आलेलं.
भुजबळांनी फक्त त्यांची जातच मोठी केलेली आहे आणि जातीतले काही मुख्य जवळचे लोक जे आहेत तेच या ठिकाणी उभा केलेले आहे. मात्र सर्वात महत्त्वाचा विषय जर आपण पाहिला तर जो स दोन दिवसापासून जो सभेला विरोध होत होता हा विरोध जो आहे कुठे नमलेला दिसल्याचा पाहायला मिळाला आहे. आम्ही संविधानिकपणे पद्धतीने आम्ही विरोध करतो असं काळकुटे म्हणलेले, मात्र सभा होण्यापूर्वी नेमकं काय होईल बीडमध्ये हे देखील पाहणं तेवढं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तुझ्यासाठी मी देवराजळे, बीड.